Smart Ahmednagar News.
20 September रोजी ईद मिलादुन्नबीच्या झेंडा मिरवणुकीच्या दिवशी शासन आदेशाप्रमाणे सुट्टी जाहीर करावी. शेख मुदस्सर अहमद इसाक, अहमदनगर प्रतिनिधी. अहमदनगर जिल्ह्यात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त 20 सप्टेंबर 2024 रोजी झेंडा मिरवणूक काढण्यात येणार असून या दिवशी शासन आदेशाप्रमाणे सुट्टी जाहीर करण्याच्या मागणीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना निवेदन देताना माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक समवेत अयाज बागवान, शोएब कुरेशी, नासिर सय्यद, एजाज हाजी, साबिर सय्यद आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती 16 सप्टेंबरला होती. मात्र अनंत चतुर्दशीनिमित्त मिरवणुकीचा मार्ग एकच असल्याने झेंडा मिरवणूक पुढे ढकलून 20 सप्टेंबरला शुक्रवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संबंधित जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यात होणाऱ्या मुस्लिम समाजाची झेंडा मिरवणूक दिनांक विचारात घेऊन 20 सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी व आदेश काढण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक फ्रेंड सर्कल तर्फे ईद मिलादुन नबीचे जुलूस करिता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. निवेदन हे उल्लेख केलं आहे का अहमदनगर शहरात शासकीय सुट्टी देण्यात यावी. ते साहेबांनी निवेदन घेऊन आम्हाला आश्वासन दिले का आम्ही याच्यावर विचार करू.
मुस्लिम धर्मियांच्या मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्त 20 तारखेला जो जुलूस काढणार आहे, त्या दिवशी महाराष्ट्र शासनाने सुट्टी जाहीर करावी असा एक अध्यादेश काढला होता. त्याची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे व त्यांनी सदर निवेदनाची दखल घेऊन सुट्टी जाहीर करण्याचे आश्वासन दिले आहे.
Smart Ahmednagar News.